संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलच्या तहसीलदारांना दाखले देण्यासाठी वेळ नाही. कागल तहसीलदार कार्यालयाचे दाखले देण्याकामी अक्षम्य दुर्लक्ष झाले असून गेल्या मे चौदा पासून ई डब्ल्यू एस व अल्पभूधारक दाखला याचे काम थांबविलेच आहेत. इतर दाखले देण्याचे काम बदली व डिजिटल सहीचे कारण सांगून थांबवले आहे. अल्पभूधारकांचा दाखला व कमी उत्पन्नाचा दाखला गेल्या एक महिन्यापासून दिलेलाच नाही. भरीतभर म्हणून बदली झाल्याने डिजिटल सहीचे कारण कागल तहसीलदार कार्यालयाकडून सांगितले जात आहे. यामुळे स्पर्धा परीक्षा देणाऱ्या व इतर ठिकाणी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे वर्ष वाया जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मे चौदा पासून दाखले दिल्या नसल्याने स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचे व ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे फार मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. इतके असूनही कागल तहसीलदार यांना दाखले देण्याच्या कार्यामध्ये इच्छा नसल्याचे दिसून येत आहे. कारण इतके दिवस मागणी होऊनही दाखले मिळत नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कुणाकडे पाहायचे? पालक व विद्यार्थी यांची चिंता वाढली आहे. याचं काही देणं घेणं कागल तहसीलदार कार्यालयाला नाही. जिल्ह्यात इतर ठिकाणी कमी जास्त प्रमाणात दाखले देण्याचे सर्व्हर डाऊन असूनही काम चालू आहे. परंतु कागल तहसीलदार कार्यालयाने बदली व डिजिटल सही याचे कारण सांगून विद्यार्थ्यांचे दाखले थांबवले आहेत. त्यामुळे महा ई सेवा केंद्र व पालक विद्यार्थी यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादावादी होत आहे. शाळा व महाविद्यालय या ठिकाणी प्रवेश घेण्यासाठी व अन्य इतर कामांसाठी तहसीलदार यांच्या स्वाक्षरीचे दाखले लागतात. दाखले काढण्यासाठी आपले सरकार येथे विद्यार्थी किंबहुना पालकांची गर्दी वाढलेली आहे. तथापि शासनाचा सर्व्हर डाऊन उभारीत भर म्हणून डिजिटल सही व बदलीचे कारण कागल तहसीलदार कार्यालयाकडून सांगितले जात आहे. याचा फटका विद्यार्थी आणि पालकांना बसत आहे. त्यांना वारंवार हेलपाटे मारावे लागत आहेत. विद्यार्थी व पालक हैराण झाले आहेत. नुकतेच इयत्ता दहावी व इयत्ता बारावी वर्गाचे शाळांचे निकाल जाहीर झालेले आहेत. प्रवेशासाठी विद्यार्थ्यांची तारांबळ उडाली आहे. शाळा प्रवेशाच्या अनुषंगाने प्रतिज्ञापत्र दाखल करणे, उत्पन्नाचा दाखला काढणे, डोमेसेल दाखला काढणे, नॉन क्रिमिनल जाती दाखला काढणे अशा विविध दाखल्यांची आवश्यकता असते.
दाखले काढण्यासाठी आपले सरकार महाई सेवा केंद्र, शाहू सुविधा केंद्र या ठिकाणी विद्यार्थी व पालकांनी गर्दी केली आहे. गेली कित्येक दिवस झाले सातत्याने शासन स्तरावर सर्व्हर डाऊन होत आहे व कागल तहसीलदार कार्यालयाकडून डिजिटल सही व बदली हे कारण सांगितले जात आहे. हा प्रश्न सध्यातरी गंभीर आहे. याचा फटका विद्यार्थी व पालकांना बसतो आहे. त्यांना वारंवार हेलपाटे मारून सर्व्हर चालू झाला का हो अशी सातत्याने विचारणा करावी लागत आहे.